अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर पोलीस ठाणे हद्दीत होत असलेल्या मोबाईल चोरी संदर्भातील गुन्ह्यातील तपास दरम्यान शहर पोलिसांनी शाहरुख शेख आणि बाबर पठाण या दोघा सराईत आरोपींना एकोणतीस हजार रुपये किमतीच्या मोबाईलसह अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस करीत आहेत. श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन अंकित बेलापूर दूरक्षेत्र हद्दीत बेलापूर गावातील फिर्यादी नामे विकास कचरू सोनवणे यांचा आयफोन कंपनीचा मोबाईल, शाबाज शकील कुरेशी यांचा विवो कंपनीचा वाय ट्वेंटी, रमजान बशीर पठाण यांचा विवो कंपनीचा फोर थर्टी, पंकज भाऊसाहेब रंदे यांचा रेडमी कंपनीचा प्राईम असे एकूण पाच महागडे मोबाईल फोन कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याबाबत अज्ञात चोरट्या विरोधात श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर आठशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल झाल्यानंतर श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी बेलापूर दूरक्षेत्र येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक Suresh Awhad, police constable Kolpe, police constable Dnyaneshwar Waghmode, Sampat Bade, Bharat Tamnar Lokhande यांना बोला बोलावून गेलेल्या मालाचा व आरोपीचा शोध घेण्याबाबत सूचना देऊन अभिलेखावरील आरोपीबाबत मार्गदर्शन केले. नमूद गुन्ह्याचा बेलापूर हद्दीत असलेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या बारकाईने अभ्यास करून त्या आधारे तपास केला असता सदर चोरी ही सराईत गुन्हेगार शाहरुख उर्फ चपट्या अफसर शेख व त्याच्यासोबत आणखी इतर साथीदार यांनी केल्याचे तपासात निष्पन्न झाले असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड यांनी दिली.
श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दाखल असलेल्या मोबाईल चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक सक्रिय होऊन सराईत गुन्हेगार शाहरुख उर्फ चपट्या शा चपट्या शेख आणि जाबर पठाण यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चोरीस गेलेले मुद्देमालपैकी ॲपल फोन आणि दोन इतर फोन असा एकोणतीस हजारचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदर आरोपींचा इतर अजून काही गुन्ह्यांमध्ये सहभाग आहे का याबाबत अधिक तपास करत आहेत.
सदरची उल्लेखनीय कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक वैभव कोलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड, पोलीस उपनिरीक्षक Hapse, police head constable Balasaheb Kolpe, police constable Sampat Bade, Dnyaneshwar Waghmode, Bharat Tamnar Lokhande, Ambadas Andhale यांनी केली. Tiranga News साठी असलम बिन साद, श्रीरामपूर. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या तिरंगा न्यूज युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.